तपोधन. सूर्य मावळतीला आला होता. अंगणातला पिंपळ सळसळत होता. ती सळसळ कानाला जाणवली तसं नानांनी वर पाहिलं. हिरवी कंच पानं कशी झाडाला लगडून राहिली होती. वाऱ्याबरोबर लहरत होती. त्यांचं ते प्रसन्न रूप नानांना शांतवून गेलं. मगापासनं येरा झारा घालणारी त्यांची पावलं न कळत मंदावली. ते झाडांच्या खोडाशी विसावले. सत्तरी आली. जरी कमावलेलं शरीर असलं तरी काळाची पावलं त्यांना आता जाणवत होती. टक लावून ते मावळणाऱ्या सूर्याकडे पाहत होते. अस्तसुद्धा इतका लोभसवाणा देखणा असू शकतो. आता त्यांची नजर आकाशाकडे वळली. पक्षी हळूहळू घरट्याकडे परतू लागले होते. त्यांना त्यांच्या घरट्याची ओढ लागली होती. त्यांची ती किलबिल कानाला सुखावत होती. कालाय तस्मै नमः म्हणत त्यांनी मावळत्या सूर्याला हात जोडले. नानींची आतून येणारी हाक सुद्धा त्यांना ऐकू आली नाही. शेवटी त्या बाहेर आल्या. काय म्हणते मी, येताय ना आत आता? नाना भानावर आले. आता सूर्य पूर्ण कलला होता. येऊन ते अंगणातल्या त्यांच्या लाडक्या आराम खुर्चीत विसावले. काय झालंय आज, सांगा ना. काही नाही. असं कसं नाही? मी काय आज ओळखते का तुम्हाला? राजचा फोन आल्यापासनं डिस्टर्ब आहात तुम्ही. काही नाही म्हणतो ना मी. चिडू नका. तुमची दुखरी नस मला माहिती आहे. एवढं बोलवतोय तो तर जाऊन येऊया ना 4 दिवस. अजिबात नाही, अजिबात नाही येणार मी. तुला जायचं तर जा तू. किती काळजी करताय? आहे ना करता मुलगा हाताशी, कमवतो आहे तो चांगला, फेडून टाकेल तो बँकेचं सारं कर्ज. नाही, अजिबात पटत नाही मला हे. आपलीच मुलं आहेत ना ती, त्यांच्या शिक्षणासाठी तर घेतलं होतं कर्ज आपण. आपली मुलं, एक आहे तो आपल्याच विश्वात आणि दुसरा उन्हाळ संगत लागली म्हणून जरा काय बोललो त्याला घर सोडूनच निघून गेला तो. अशी मुलं असतात का? आणि त्यांचं शिक्षण ही आपली जबाबदारी होती. मला ते अजिबात पटत नाही. पेन्शन जेमतेम पुरते, कसं फेडणार आपण हे कर्ज? कुठून आणणार पैसे? बँकेचा लकादा मागे लागलाय.
बघू, करू काहीतरी. राज काय म्हणाला? बघतो कसं जमतंय ते, असं म्हणाला. होईल ग, काळजी नको करूस. पाहिलीस का ती चंद्रकोर कशी हळूच डोकावते? नानी पण तिचं ते सौम्य सौंदर्य बघण्यात रमल्या. काय चाललंय राजा राणीचं? बापूंनी आत येत विचारलं. इश्श, हे हो काय भाऊजी, काय करणार? तारे मोजतोय दोघे जण. ये रे, किती दिवसांनी आलास? हो, लेकीकडे गेलो होतो ना. आजच आलो, राहवलं नाही, तडक तुझ्याकडे आलो. हां, चालू द्या तुमच्या मित्राच्या गप्पा. मी भाकरी टाकते, जेवूनच जा आता. उगाचच त्रास भाऊजी. बर, नो अपील. नानी आत गेल्या. काय मित्रा, कसं वाटलं नातवंडात? रमलास ना तिथे? हो रे, पहिले काही दिवस छान गेले, मग आपली इथली ब्रह्मचार्याची मठीच छान वाटू लागली. लेक सोडत नव्हती, पण आलो काहीतरी सांगून. तुझं कसं चाललंय? बरं, म्हणजे काय सांगू तुला, तुला तर सारं माहिती आहे. बँक आता लोन क्लिअर करा म्हणून मागे लागली आहे. मग एवढी पुंजी एकदम कुठून उभी करू? अरे तुला काय कमी आहे, एवढा ऑफिसर मुलगा आहे. तुला म्हणून सांगतो, राजशी बोललो काल, पुसटशी कल्पना दिली तर त्यांनी सुरूच केलं. नवीन घर घेतलंय, मुलांची शिक्षणं सुरू आहेत, महागाई किती वाढली आहे. अरे पण दोघं नवरा बायको दणकून कमावत असतील आणि आता ITवाल्यांना खूप डिमांड आहे. पण तू सांग, असं त्यांनी सांगितल्यावर मी काय बोलणार? लाचारासारखं मागे लागणं मला जमणार नाही. आणि दीप, त्याचं काय कळलं का कुठे असतो तो आता? नाही रे, घर सोडून गेला, नंतर काही पत्ता नाही त्याचा. धीर नको सोडूस, बघू काय करता येतं ते. चला जेवायला. नानींच्या बोलण्याने ते भानावर आले. किती चविष्ट जेवण झालंय नानी, तुमच्या हाताला किती चव आहे. हो, मग पोटभर जेवा. नाना जेवत होते, पण त्यांचं लक्ष जेवणात नाही हे बापूंनी ओळखलं. जेवण होताच ते म्हणाले, नानी शतपावली करून येतो, चल रे नाना. नाना न बोलताच निघाले.
त्यांच्या डोक्यात काहीतरी वादळ धुमसतंय हे बापूंना न सांगताच कळत होतं. लहानपणापासून ओळखत होते त्या एकमेकांना. नाना, बोल ना काहीतरी, किती मनात धुमसणार आहेस तू? काय बोलू सांग. जेव्हा माणूस परिस्थितीशी लढून थकतो ना, तो परिवाराकडनं अपेक्षा करतो. पण जेव्हा तो परिवाराकडूनच हरतो तेव्हा त्यांनी कुठे जायचं? असं वाटतं मुलं असून काय फायदा, काय फरक पडतो त्यांना? जेवढी आपली गरज तेवढंच आपलं अस्तित्व. झाड उठलं तर पक्षीसुद्धा आपलं घरटं बदलतात. आता या वयात कोण नोकरी देणार, कोण मदत करणार? मित्रा थांब, हारू नकोस. आपले दामले गुरुजी सांगायचे आठवते का? जेव्हा सगळे रस्ते संपतात ना, तेव्हा नवीन रस्ता उघडतो. देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीही बंद करत नाही. आठवतंय का? लोक मदत करतील या भ्रमात राहू नकोस बरं का. स्वतःवर विश्वास ठेव, नक्की निघेल काहीतरी मार्ग. झोप आता शांत, उद्या बघू. नाना, अरे नाना, काय रे इतकी गडबड? चल जरा माझ्याबरोबर. बापूंनी नानाला त्याच्या घराच्या मागे असलेल्या गोठ्यात नेलं. गोठा अनेक वर्ष रिकामाच होता, आडगळीच्या सामानाने भरलेला. तुझ्या आबांची एक मोठी लाकडी संदूक होती ना इथे, कुठे आहे ती? काय करायचंय त्या जुन्या गोष्टीचं? शोध बघू आधी तू. सापडली, थांब, उघडून बघूयात का? ती उघडता सगळी अवजारं दृष्टीस पडली. कळलं का काही? उमसतंय का काही नाना? हो बापू, पण इतक्या वर्षांनी जमेल सारं, करून तर बघू, धीर सोडू नकोस. दोघं कामाला लागले. गोठ्याची डागडुजी झाली. हत्यारांना धार आली. ओळखीच्या हार्डवेअरमधून उधारीनं सामान आणलं. दोघांनीही उरपानी काम सुरू केलं. जमत होतं, नाही असं नाही, पण फिनिशिंग काही हवं तसं येत नव्हतं. काय करावं या विचारात असतानाच नाना म्हणाले, अरे ते गुगल ना सगळी माहिती देतं म्हणे, पण ते कोण डाउनलोड करून देणार? आपल्याला तर त्यातलं काही समजत नाही. थांब ए मुला. रस्त्यावरून जाणाऱ्या एका कॉलेजच्या मुलाला थांबून त्यांनी विचारलं, लेका थोडी मदत करशील का? काय बाबा? अरे ते गुगल का काय आहे ना, ते आम्हाला जरा सांगशील का?
इकडचा तिकडचा अंदाज बघत तो म्हणाला, गडबड आहे जायची, संध्याकाळी येतो. जाणाऱ्या त्याच्याकडे दोघं हताश बघत राहिले. पण तो संध्याकाळी आला. दोघांचं काम चालूच होतं. हे काय करताय बाबा? मग त्यांनी त्यांना त्यांच्या तुटपुंज्या ज्ञानाबद्दल सांगितलं. नवीन प्रयोग करता येण्याची असमर्थता दाखवली. पैशाची चणचण तर वातावरणातच दिसत होती. बाबा, खूप नवीन माहिती तुम्हाला या ऑनलाईन माध्यमातून कळेल. मी करेन मदत तुम्हाला. मग रोज जमेल तसं तो येऊ लागला. नवीन माहिती, नवीन प्रयोग, सुंदर गोष्टी आकाराला येऊ लागल्या. आटोपशीर, दणकट, जुन्या संस्कृतीशी मेळ घालणारे ते फर्निचर तयार होऊ लागलं. आता मार्केटिंग, त्यानं त्याच्यावरही तोडगा काढला. त्याचे मित्रही कामाला आले. गोठ्यांचं रूपांतर आता पारंपरिक अशा आउटलेटमध्ये झालं. मुळातच तो जुना वाडा, तिथलं प्रशस्त अंगण. बाबा, अजून सुचवू एक? बोल लेकरा. बघा, तुम्हाला पटलं तर. तुमचं हे प्रशस्त अंगण आहे. आपण इथे फूड जॉईंट उभारू. लोक इथे खायला थांबतील आणि आपलं फर्निचरही बघतील. चालेल का? अरे पण ते करणार कोण, बघणार कोण? मी आहे ना. मागून आवाज आला. नानी, तू? मग तुम्ही एवढं करताय, मग मी करू शकत नाही का? घेते चार बायका हाताशी. लेकरा, पण तुझा हेतू काय? स्पष्टच सांग. बाबा, काय सांगू? माझंही असंच एक हसत खेळत घर होतं. एक बहीण आणि मी. तिच्या सासरच्या हव्यासापोटी बाबाला सारं विकावं लागलं. बहिणीने कंटाळून जीव दिला. धक्क्यांनी आईबाप गेले. नोकरी करून मी शिकतो आहे. तुमच्याकडे बघितलं, मला आईबाबा आठवले. माझा दुसरा कुठला हेतू नाही. अरे रे, करू बरं आपण. लेकरा, दूध पोळलं तर ताकसुद्धा जपून प्यावं लागतं रे. सगळे कामाला लागले. रात्री उशिरापर्यंत मुलं मदत करायची. हळूहळू माहिती पसरू लागली. उत्तम दर्जाच्या आणि चविष्ट खाण्यामुळे पंचक्रोशीत रुचकर हॉटेल हे सगळ्यांना माहिती झालं. सहज फर्निचरच्या विभागात फिरताना लोकांची खरेदी होऊ लागली. नवीन ऑर्डर मिळू लागल्या. नाना, नानी, बापू यांना वेळच पुरेना. नानांनी बँकेचं राहिलेलं सगळं लोन फेडलं. आता बँकच नवीन लोन घ्या म्हणून त्यांच्या मागे लागली.
अरे लेकरा, एवढी मदत केलीस, काय देऊ तुला? बाबा, माझे आई वडील आज ताठ मानेने उभे आहेत, हेच माझ्यासाठी खूप आहे. मला काही नको. बापू, बस काय दोस्ता, हेच ओळखलंस का मला? आता हातातला हात मात्र सोडू नकोस. दोघंही गहिवरून गेले. एक दिवस अचानक राज आला. हे सगळं बघून चकित झाला. बाबा, हे सगळं? हं, हे सारं करायला कोणी सांगितलं होतं तुम्हाला? आम्ही होतो ना. आता बोलतोयस हे सारं? तुमच्या शिक्षणासाठी कर्ज घेतलं, तू हात झटकून टाकले. दीप, तुझा भाऊ शिक्षणात रस नाही, वाईट संगतीला लागला, त्याला बोललो तर घर सोडून गेला. मुलं असून निपुत्रिकच रे आम्ही. असो, अंगात धमक असेल तर सारे होते. चला माझ्याबरोबर. आता हा सगळा व्याप सोडून कोण बघणार तुमच्याकडे नंतर? त्याची काळजी तुला नको. मग तो उपट सोंभ म्हणजे हेही तुझ्या कानावर आलं वाटतं. तुम्हाला फसवतोय तो, लाटतो आहे सर्व. अरे तुम्ही जन्म दिलेली मुलं, तुम्ही काय केलं रे? या वयात मुला नातवंडात सुखात राहायचं सोडून आम्ही हे करतोय. दुःख नाही त्याचं, जगराहाटी आहे ती. आईबाप नसल्याचं दुःख त्यालाच कळतं ज्याला ते नाही. ही आमची स्वकष्टार्जित मिळकत आहे, तू यात न पडलेला बरा. राज न बोलताच तिथून निघून गेला. बाबा, का नाराज केलं दादांना? ते बरोबर बोलत होते. माझा काय संबंध? हे बघ, तो माझा प्रश्न आहे की नाही? आपण असं करूया, तू इथे मॅनेजर म्हणून राहा, तुला ठराविक पगार देऊ, म्हणजे तुलाही ओझं नको. आणि जवळ छोटंसं टेक्निकल स्कूल चालू करू, शिकवू आम्ही जमेल तसं. वृद्ध झालं म्हणून कोणी मोडीत निघू नये. आणि कुठल्याही वयात जर शिकलं तरी कुठलीही कला कधी वाया जात नाही, हे तू आमच्याकडे बघून शिकला असशीलच ना? आणि खरं सांगू, सगळं जग काही वाईट नाही. आपला दृष्टिकोन सगळं ठरवतो. आपणच ठरवायचं की रडत खडत जगायचं की टवटवीत वार्धक्यात. काय बापू म्हणत नानांनी गल्ल्यावर पाहिलं. टोप पदरी साडीतली गल्ल्यावरची नानींची प्रसन्न मुद्रा त्यांना बरंच काही सांगून गेली. स्वाभिमान न सोडता कष्टाने साधलेलं ते तपोधन त्यांना समृद्ध करून गेलं.